प्रशास आणि शरद चंद्रजी पवार साहेब असे विचार से, से, ने से, ने से ते शिवसेनेचे नेते सहर्क नेते सचिन आहे સચિન આરી એ મુ અન્ય ઠિકાણ અનેક કામ કામરાજ સંઘટનેતૃત્વ થ વિધાનસભે હોષ્ટ્ર મંત્રીમંડળે અને વિશેષત તરીણ કાર્યકર્ત પ્રોત્સાહન દેવા સાથે

त्यांनी बोलत असताना सांगितलं या वयात सुद्धा मी काम करतो आणि मी काय म्हताना बाकी काय बोला बोलाईशिवाय म्हणजे काही वेळ एक हा अजून सोळा जायचं आहे ज्याचा शिष्यसभा सुरू द्या सोडून आमचे दुसरे सरकारी माझे आमदार विलास राांडे माझे आमदार जयजय गायकवाड माझे आमदार गौतम साळगोसा माझे आमदार जगन्नाथ शिवाळे माझी महापौर आणि आमचे सरकारी आजमभाई खानसे सुभासाई भाळे काँग्रेसचे अध्यक्ष कैलास कदम शिवसेनेचे सह શહેર પ્રમુખ સચિન ભોસે રાષ્ટ્રવાદી કોંગ્રેસ પક્ષા અધ્યક્ષ સુષાર કામતે આમ આદમી પાર્ટી ચેતન વેજે માનવ કામલે રવિ લાંડે ધનંજય આઝાદ પ્રકાશ વડસે માજી મહાપર સંજય વાઘે અને આપણા સગ ઉમેદવાર જે ઉપસ્થિત ཁྱི ཕྱད ཁྱི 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 ਦੇ ਸੈਸਾ ਫਾਜ਼ਲ ਜਿਹੜੇ ਜੀ ਲਿਖਦਾ ਹੈ ਉਹ ਇਸੇ ਜਿਹੜੇ ਜੀ ਦੇ ਸੈਸਾ ਸੁਰਖਸ਼ਾ ਗੱਲ ਸੀ ਰਸਿ ਦਵਾਈ ਤੇ ਖਾਹਾਂ ਸਿਖਦਾ ਉਸ ਫਾਜ਼ਾ ਜਨ ਜਨ ਸਦਨਿਛ ਸਵਨਦਸ ਹੀ ਜਿਹੜੀ ਜਦਾ ਸਸਤੇ ਸੰਸਰ ਕਰਾਇ ਦੁੱਖੋਂ ਉਸ ਅਸਲ ਲਕੀ ਜੇ ਵੈ ਇਸੇ ਉਹ ਵੈ ਰਹੋ ਜੇ जवळभारे एकशे वीस काफे गेले होते मुंबई शहराचं तिथं प्रदूषणाला खराब होईल असं दिसायला मिळत आणि त्यावेळेला यशवंत चव्हाणांनी विचार केला की उद्योगधंदे फक्त मुंबईच असता ते बाहेर बाहेरचा नेता येणार नाही आणि त्याच्यामध्ये त्याने पुण्याची निवड केली आणि हे काम कुणी करायचं असा विचार करत असावा त्यावेळेला या भागामध्ये आमदार अण्णासाहेब वगैरे होते अण्णासाहेब वगैरेच्या ही जबाबदारी टाकली डॉक्टर घाजे नावाचे ग्रस्त होते त्यांचंही त्याच्यामध्ये योगदान होतं आणि या सगळ्यांनीही नगरी उभं करायचं सह आणि समाणथे काही उत्तम आणि मोठ्या ओश उद्योगपर्तींना निमंत्रित केलं चव्हाण झाडांना समजलं की जे आर जीचा बिहारमध्ये एक कारखाना चाचण्या आहे चव्हाण झाडांना हे समजल्याच्या नंतर त्यांनी जे आरजींना बोलून घेतलं आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही राहता मुंबईमध्ये ते महाराष्ट्राचे नागरिक आहात ते कारखाना काळचा आहे ट्रक आणि मोठा तयार करायचा इतक्या लांब काळा देतो की जागा त्यांनी दिली आणि ते इथून काळखाना उभं राहण्या हजार कामगार आज त्या ठिकाणी काम करते दुसरा एक कारखाना होता बजाजांचा आणि बजाजांचा विचार हा दुसरीकडे जायचा होता राहुल गांधींचे वडील

काही हजार लोकांना काम मिळतो माझ्याकडं महाराष्ट्राची सत्ता होती राज्याचं मुख्यमंत्री होतं आणि मला असं होतं एक दिवशी आमचे सहकारी विजयरा नवले हे आले आणि त्यांनी मला सांगितलं की आम्हाला एक स्वातंत्र्य इथं करायचं त्यांना दादा खुज त्यांनी सांगितलं हिंदवी हिंदवतीला स्वातंत्र्य असताना काचा निकाल त्यांनी घेतला मी मुख्यमंशी म्हणून मला निमंत्रण दिलं होफिंदा मी मुख्य वंशी म्हणून मला निमंत्रण दिलं होफिंदा त्यासाठी माझ्या डोक्यामध्ये दुसरा विचार होता मी जराशा काही देशात फायदा होता मी नवीनचं निमंत्रण स्वीकारलं कार्यक्रमाला गेलो साखर साळखानेच्या पायाभणीच्या पण होत अडथना होणार नाही लोक म्हणजे आधी कारखान्याच्या भूमी झाला भूमी खूजन केलं आणि नंतर होणार नाही त्यांनी स्वच्छ साडीचं इथून तीस सांगा मी जवळ जागा दिसतो ही जागा हिंदवला हवी आहे मला या ठिकाणी आय टी कंपनी आणायचं आय टी फार करायचं आणि मला आनंद एका गोष्टीचा की आई काही हजार लोक त्या ठिकाणी काम करतात तुम्ही तो आय टी फार वगैरेचा फाशी वर्षा देशात तुम्ही कुठे आहात अशी तुमची खात्री होते ही स्थिती त्या ठिकाणी आहे आज जवळपास पाच लाख लोक त्या ठिकाणी काम करतात मुलं आहेत मुली आहेत त्यांचं सबध अर्थकारण बदललं आहे हिंदवजींनी कोणत्या जरी भाषण नेल्यात आज त्या ठिकाणी होतात अनेक अमेरिकेतल्या कंपन्या अमेरिकेमध्ये बसतात आणि त्यांचा ऑफिस हिंदव दिलं आहे अनेक इंग्लंडमधल्या कंपन्या इंग्लंडमध्ये व्यवहार करतात त्यांचं ऑफिस हिंदवली आहे पुण्याच्याजवळ आणि या सगळ्यामुळे पुण्याचं कृषी किंवाचं हिंदवृत्त अर्थकारण बदललं आणि या देशामध्ये पुण्या हे एकेकाळी शिक्षणाचं वाहन निर्णय होतं आता उद्योगाचं आणि आय टीचं वाहन निघून झालं आणि या सगळ्या कामाला इथे चुथ्यासारख्या लाखो लोकांनी अतिशय कष्ट केले सहाय्य दिलं त्यामुळेच हा खऱ्या अर्थानं हृदय होऊ शकलेला अनेक कार्यक्रम आम्ही या ठिकाणी हाताळले मला असं ही दारा जिथे आपण आहोत राहतात आमच्या सरकारी अजून वर्गाचे त्यांनी मला आसन करून दिली ही जी दारा आहे ती सर्व नव एक होती आणि ती चिंचवड देवस्थानची ही जागा होती इथे नगरसेवक होते अंकुशराव राहिले आणि कैलासाठी अमृत सराव हे दोघं मला दिल्लीला भेटायला आले अरुण वर यांच्यावरून आणि त्यांनी ही महानगर महानगरस्वाजी लता मागितली आम्ही ठरवलं ती जागा देऊन टाकून महानगरासवाजी केला त्यांना अयस्थितीने जागा घ्या मैदान करा उद्यान करा आणि शक्य असेल तर पर्यटन स्थळ ठरा आणि मला आनंद आहे केलं इथं सुंदर उद्यान केलं पर्यटन सह स्थळ केलं आणि त्यामुळं या सगळ्या भागाचा चेहरा हा बदला लागलेला आहे आज या सगळ्या भागात नवीन नवीन काही होत होतं पण त्याला मर्यादा आलं आणि पुन्हा वेगळा विचार केला मुंबईमध्ये गर्दी होती पण हे चिंच झाली पुण्यामध्ये गर्दी असा व्हायला लागली पुण्यामध्ये गर्दी व्हायच्या नंतर इथे काही बदल केला पाहिजे माझ्याकडे पुन्हा मुख्यमंत्री व्हाय झाले आणि मी निकाल घेतला की आता पुण्यात इंडस्ट्री काढायची नाही मुंबईत इंडस्ट्री काढायची नाही आता पुण्याच्या व्हायला जायची आम्ही चारखंडा गेलो きちゃかんさねえは、ファロに、自ェスルだけど、き m ゃえまじしかんに、きちゃかんさねえかんに、サソだけど、きちゃかんさねえかんに、ラジオだけど、きちゃえまじしかんにかんさねえかんに、きいろいだけど、きいろいはかんさねえかんに、あれはふやしはどうぞだ。はざのろかなため、えちかわらじきち、 नवीन काल केली या सगळ्या भागाचा चेहरा हा निर्णय गेलेला आहे आता ही जी स्थिती इथे होती तशी स्थिती पुण्या हुनं कशी करायची हा विचार आम्हा लोकांच्या डोक्यात आहे आज निवडणुकीच्यासाठी आपण एकत्र या ठिकाणी येतो ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे सहा महिन्याच्या भूमी एक निवडणूक झाली ती देशाची निवडणूक होती ती देशाची निवडणूक असताना देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ही काही भूमिका लोकांच्या समोर मांडत होती ते आपल्या प्रचारामध्ये ठिकठिकाणी जाऊन लोकांना सांगत होते की उद्याच्या निवडणुकीमध्ये चारशे खासदार माझी निवडून आणून द्या आम्हाला असतं पार्लमेंटमध्ये एवढ्या खासदारांशी निवडून लावलेल्या आवश्यकता आहे असं नाही साधारणतः तीनशे सव्वा तीनशे साडेतीनशे खासदार आले तरी बहुमत मिळतं पण हे चारशे मागत होते आम्ही खोलामध्ये गेलो यांना चारशे का पाहिजे त्यांना चारशे आता हा खासदार हवे होते त्याचं कारण त्यांचं लक्ष या देशाच्या घटनेवर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना या देशाला दिली आणि त्या घटनेमध्ये काही परिवर्तन करावं त्याच्यात सुधारणा करावी आणि सामान्य माणसाच्या अधिकारावर मर्यादा आणि अशा भागाची शंका आम्हा लोकांच्या मनामध्ये आहे आणि त्यासाठी आम्ही एक निकाल दिल्लीमध्ये घेतला सहवाजके ने ते लोकानी हिकुत्रित कॾहिं सोनिया गांधी होते राहुल गांधी होते मी सो उवे हु मुख्यमंत्री अरविंदजरीवाल हुजवादी पार्टी ते यादव होते आणि आम्ही सिंधी वसूं ठरवल की या दा लोकशाही या देशाच्या घटकेवर उद्या हल्ला होणार असेल तर आपण एकत्र निर्णय तोडून दिलं पाहिजे आणि त्यासाठी आम्ही एकत्रित निवडणुका घेऊन आनंद आहे आणि अभिमान असतो सोळा लोकांचा की महाराष्ट्रामध्ये सी लोकांनी एकंदर अठ्ठेचाळीस खासदार असताना त्याचे एकतीस खासदार आम्हाला लोकांशी तुम्ही निवडून दिले तर त्याच्यामध्ये काँग्रेस पक्ष असेल राष्ट्रवादी असेल उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल या सगळ्यांना प्रचंड संख्येने शक्तीनं तुम्ही लोकांनी निवडून दिलं आणि मोदी साहेबांच्या डोक्यामध्ये या देशामध्ये संविधाना हाबणार करण्याचा त्यांचे दृष्टिकोन होता तो थांबवण्याच्या संबंधीचं काम या सगळ्याच्या माध्यमातून केलं ती निवडणूक झाली आता विधानसभेची निवडणूक आली गेली दहा वर्ष आपण बघतो त्याचा एक दोन वर्षाचा कालखंड की जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तो जर सोडला तर बाकीचे सर्व वर्ष भाजपच्या वादे हातात हो या राज्याची सत्ता अनेक प्रश्न शिल्लक होते त्या प्रश्नाच्या सोडवणुकीच्यासाठी सत्ता वापरावी हा दृष्टिकोन त्यांनी घेतला नाही त्यांचं सर्व लक्ष सत्तेचं केंद्रीकरण करण्याचं होतं सत्ता हि जे काही गुण असतात काही दोष असतात सर सत्ता ही खूपदा केंद्रित होते आणि केंद्रित झाली सत्ता ही व्यस्त होते आम्हाला इथे सत्ता केंद्रित होऊन द्यायची नव्हती आणि त्यासाठीच आम्ही सर्व अनेक काहीचा हे हसवले घेऊ वेगवेगळ्या लोकांच्यासाठी स्त्रियांच्यासाठी घेऊ महाराष्ट्रामध्ये स्त्रियांच्या संबंधी काही चिंताजनक गोष्टी या ह्या सगळ्यांच्या नजरेसमोर आल्या स्त्रियांचे अत्याचार वाढले आज इथे राज्य आणताना इथे मुख्यमंत्री त्यांचे सरकारी त्यांनी सांगितलं आम्ही एक नवीन कार्यक्रम हातामध्ये घेतला काय माझी लाठी बहीण लाडक्या बहिणीला सन्मान दिला तर माझी सरकार नाही जरूर सन्मान करण्यात आला पण आज महाराष्ट्रामध्ये घटर काय आज महाराष्ट्रामध्ये स्त्रियांच्यावर मुलींच्यावर अत्याचार होतो मुंबईच्या जवळ ठाण्याला ठाणे जिल्ह्यामध्ये एका शाळेच्या दोन लहान मुलींच्यावर अत्याचार केला गेला सवन देशामध्ये महाराष्ट्राचं नाव लोक खराब झालं आज केंद्र सरकारने माहिती प्रसिद्ध केली की एकट्या महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षी आठशे शहाऐंशी मुली गायब झाल्या त्या कुठे गेल्याच माहिती नाही घरच्यांना माहिती नाही पोलिसांच्या तक्रारी केल्या त्याचा शोध होत नाही तुम्ही एका बाजूने बहीण राजकीय म्हणता आणि दुसऱ्या बाजूने काही शेकडा बहीण मुली या कुठे गेल्या ह्याच्या फटका लागत नाही त्यांचं अपहरण कुणी केलं ह्याचा फटका लागत नाही कशी बहिणींची काळजी तुम्ही घेता आणि म्हणून आज गरज असेल तर बहिणींचं संरक्षण करण्याची त्यांना आधार द्यायची त्यांना धीर द्यायची त्यांचा सन्मान करायची आजच्या अधिक आहे या कामामध्ये लक्ष देत नाही दुसरं काम त्यांनी हातात घेत शेतकऱ्यांच्यावर घेतो दुर्दैवानं महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची आत्महत्या वाढली का शेतकरी आत्महत्या करतो शेती करत होतो विन वयान आणतो खच्च औषधं घेतो त्यासाठी कर्ज करतो पीक घेतो आणि एवढे त्याला निसर्गाची अवक झाली तर स्वरासारखं पीक हे सुद्धा उद्वस्त होतं महाराष्ट्रामध्ये अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केली या शेतकऱ्यांना आत्महत्यापासून वाचवायचं असेल तर त्यांच्यासाठी काही उभ घ्यायची गरज आहे आम्ही लोकांनी बसून ठरवू आहे ते उद्या चला तुम्ही लोकांनी महाराष्ट्राची सत्ता आव्हान दिली तर आम्ही या राज्यातील शेतकऱ्यांची आत्महत्या ही थांबवू त्यासाठी त्यांचं अधिक लक्ष देऊ त्यांच्या उत्पादन खर्चाचा विचार करून त्यांच्या मालाला किंवा देऊ त्यांच्या शेतीमध्ये अधिक नुकसान आणू आणि आधी नुकसान आणून ही शेती समृद्ध कशी होईल याच्याकडे लक्ष देऊ त्यामुळे शेतीचं भरतच असतं मगाशी सांगितलं काळ सांगा वाढवली त्यावेळेस शिक्षण आलं पुन्हा शहर शिक्षणाचा मार्ग आज या फिर चिंचला चांगली कॉलेज झाली बारामतीला कॉलेज झाली अनेक ठिकाणी कॉलेज झाली आणि शिक्षणाचा विस्तार झाला मुलं शिकली आणि आनंद आहे की तुमच्या माझ्या घराची मुलं आता फजीनं झाली पण दुःख एका गोष्टीचं आहे फजिन झाली शिकले नोकरी मिळत नाही नोकऱ्या कमी झालेल्या आणि त्यामुळं एक प्रकारची निराशा या तरुण फिरीत केला गेली आणि ही तरुण फिरीची निराशा झाल्याची असते त्यामुळे असा विचार करतो नोकरी मिळत नाही त्यांना नोकरी जो भेण मिळत नाही तो भरण दर महिन्याला चारशे चार हजार रुपये अनुदान त्यांना द्यायचं आणि स्वतःचा व्यवसाय करण्याच्यासाठी त्याला प्रोत्साहित करायचं त्याचा विचार आम्ही लोकांनी केला आणि असे कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेऊ पण हे कार्यक्रम हातामध्ये घेऊन पृथ्वीमध्ये आणायचा प्रयत्न करू पण ते होईल कधी ते होईल त्याचा निर्णय घेण्याचा अधिकार तुम्ही आमच्या या दोघांच्या फोन आम्ही जे खासदारचे आमदारकी उमेदवार देतो मग त्या सरकारने तुम्ही त्यांना विजयी करा महाराष्ट्राचं राज्य हातामध्ये मी तो साक्षी देतो महाराष्ट्राचं राज्य हातामध्ये दिल्यानंतर या महाराष्ट्राचा चेहरा बदलेल कसा इतर लोकांचे फक्त सूचन करते इतर स्त्रिया त्यांना संरक्षण कसं मिळेल शेतकरी आत्महत्या भासून कसा वाचेल तरुण मुलं त्यांच्या हाताला काम कसं मिळेल अशा अनेक गोष्टी आम्ही करण्याच्यासाठी आज तयार आहोत आणि त्या सायच्यासाठी तुमची मदत पाहिजे आणि ही मदत द्यायची असेल तर उद्याचे विस्तार केला मतदानाच्यासाठी जा मतदान केंद्रावरचे चित्र व्हा आणि सोहळा सगळ्यांच्याच या दोघांचे डॉक्टर सुदर्शनाथ शिवसे विधानसभा आणि अजित गवाने विधानसभा राहुल कलासे 心配でなんかは、やっちがんない。お茶をお茶に入れ替えなきゃさし、今日2、3年、今日9年、き、土砂にわざわざマイナス、春の教授中に、デッチャーサウルスをお茶にだわ、あんりやない、そっから、言うては、とはかつ、えー、いでゃす。え、結果に、デッチャーサウルスラジオ、え、くそがするラジオと、やるの、感謝感、 यांच्या राज आज वाराचा नंबर सहावा आणि सातवा झाला आहे तो पुन्हा एकदा या देशाचं एक जवळचं राज्य हे म्हणून दिल्यास आणि स्वच्छ ही खात्री या ठिकाणी सगळ्यांना देतो आणि माझे दोन शब्द सफ जय हिंद जय भारत धन्यवाद जोरदार टाळ्या वाजून साहेबांचा पण आभार मानूया टाळ्या वाजल्या पाहिजे जोरदार सोयाबीनच नाही सोयाबीनचं शेतकऱ्यांचं नुकसान त्यांना ऐकून घ्या त्यांना किंमत मिळत नाही त्याच्याबरोबर आता राज्यामध्ये साखरेचं उत्पादन होतं त्याच्या निद्याचे बंदी घातली आपल्या भागामध्ये कांदा होतो त्याच्या निद्याचे बंद होते जो जो बाली राजा भरकवतो शेतकरी जे जे फेकवतो त्या सगळ्यांना मदत करण्याच्या ऐवजी हे सरकार बंधनं राहतं त्या शेतकऱ्यांची सुद्धा कच हे बघायचं काम आपण लोकांनी करत आहे माझी पूर्ण ताकद आणि सरकार्य तुम्हाला लोकांच्या फाशीची राहील कारण महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांनी देशातल्या शेतकऱ्यांनी आम्हाला लोकांचा शौदा ताण शेतकऱ्यांनी देशातल्या शेतकऱ्याने आम्हाला लोकांचा शौद ताण व्हावं